असं मागितलं शेठ, अशी बी चतुराई पाहिजे मागत असताना. एकाच वाक्यात मागितलं पण तिन्ही बी मागितलं. बघा, मला असा वर द्या म्हणे, मेरी माता सोने के महलों में देखे पोता. म्हणून सांगितलं महाराज, एवढं भोळं दैवत ती जर चोराला प्रसन्न होत असेल तर तुम्ही आपण तर त्याच्या अंतःकरणापासून भक्ती करतो. या 3 दिवसामध्ये तुम्ही आपण या 3 दिवसात ज्यांची ज्यांची उपस्थिती आहे, ज्यांची आज लागले, या सर्वांना तितक्याच पद्धतीनं आशीर्वाद आणि शिवलोकात जाण्याची संधी महाराज, शिवलोकात जाण्याची संधी. त्याचे पाय माझ्या चित्ती. आपण काल ही चिंतन बघितलं की वारकरी संप्रदायाची सुरुवात कोणी केली? महादेवाने. सगळ्यात पहिली वारी महादेवाची, सगळ्यात पहिले वैष्णव महादेव, सगळ्यात पहिला मंत्र कोणी गायला? महादेवाने. असं अनेक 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 आपण काल चिंतन बघितलं. आणि याच्याही पुढं ही इतकं भोळं दैवत, इतकं भोळं दैवत, एखाद्या वेळेस एखाद्या पाहुण्याचा पाहुणचार नाही झाला तर पाहुणा आपल्यावर रागवेल 100%. पण हे असं भोळं दैवत हो, लय मोठं बिसलरीचं पाणी पाहिजे असं तरी का? बिसलरीचंच पाणी आणा असंही नाही ना. एक लोटा जल आणि सब समस्या का हल, बस एवढंच करायचं, बाकी काय नाही. एक बेलपत्र आणि एक पाण्याचा लोटा जल, बस एवढंच. बरं, ही भोळं दैवत म्हणजे इतकं भोळं दैवत चोराला सुद्धा सहज प्रसन्न होतो. चोराला चोराला. ही एक चोर होता, महादेवासमोर गेला, महादेवाला म्हणायला लागला, एक करा ना देवा, मी एक लोटा जल आणि एक बेलपत्र वाहतो, पण 8 दिवस झाले तशी चोरी झाली नाही. 8 दिवस माझ्याकडची चोरी सक्सेस झाली नाही. माझी चोरी 8 दिवसात जर माझ्याकडनं सफल झाली तर मी एक लोटा जल समर्पण करीन. किती यश ड्रायव्हर ओव्हरटेक नाही कामात आहे राजपूत साहेब, ओव्हरटेक नाही काम आहे, तरी सुद्धा काही हरकत नाही. 8 दिवस झाले, त्यांनी काय केलं, रोज बालाजीनगरमध्ये सगळे त्याला माहिती होतं, सगळे कथेमध्ये शिवमहापुराण कथेत, आता घरी कोणी नाही. मग काय केलं त्यांनी, प्रत्येकाच्या घरासमोर जायचा आणि घरासमोर गेला का एकच होतं, एक काळा कुट्टा असणारा, बस त्याला तेवढं दिसलं का परत पुढच्या घरात. असं करता करता सगळ्या बालाजीनगरला कन्नडला चक्कर मारला, पण कुठं चोरी करता आली नाही. आणि महादेवाला म्हणे कायच खरं नाही बा. कशाला महादेवाला म्हणे काय खरं आहे का देवाचं? 8 दिवस झाले अहो चोरी सक्सेस नाही झाली, कशाचा महादेव?
बघा बरं का, चोर बी किती अतिरेक करतात देवाजवळ. मग तिथं नेमकं तेवढ्यात एक म्हातारी माय आली, तिच्या हातात नेमकं तांब्या तांब्या होता, तांब्या. त्याला वाटलं आता एवढा तांब्या का होत नाही, आपण चोरू आता. पण ती म्हणे नाही बा, हे तांब्या नाही देणार मी, तांब्या देणार नाही. म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या पिंडीवर शिवलिंगावर उभं राहिलं डायरेक्ट. असं भक्त आहे का कोणी आपल्या याच्यात बालाजीनगर कन्नडमध्ये? डायरेक्ट पिंडीवर जाऊन उभं राहिला. आणि पिंडीवर जाऊन उभं राहिला आणि त्याला वाटलं ते वरती आपलं ते पाणी नाही येत का त्याच्यात, हा त्याला असं वाटलं आता एवढं तर सोपं आहे ना चोरायला. आता ती उभं राहिलं आणि महादेवाने सांगितलं, पार्वती मी लई भक्त पाहिले म्हणे, आता लोक कन्नडमध्ये पाहिले, परिसरात पाहिले, पण असा भक्त सापडला नाही म्हणे मला. का अख्खाच्या अख्खा समर्पण झाला म्हणे मला, अख्खाच्या अख्खा समर्पण. पार्वतीला सांगितलं मला जावं लागतं म्हणे, आता अर्जंट जावं लागतं म्हणे, मी असा भक्त पाहिला नाही. आले ना, आल्यानंतर प्रसन्न झाले, काय मागायचं ते माग म्हणे. आणि त्याच्या घरून पत्नीने सांगितलं 8 दिवसात चोरी झाली तर बरी, आणि देवाला जरी कधी देव भेटलास तर त्याला असं मागा, तीनदा मागा, तीनदा. तर यांनी काय मागितलं म्हणे मला तीनदा. पण पार्वती मातेने सांगितलं चोर जरी असं पण चतुरी बरं का, तो एकच द्यायचं एकदा. आणि तुमचं भोळा स्वभाव आहे, भोळा स्वभाव आहे, तुम्ही काय जसं असेल तसं देऊन टाकता, तसं नाही करायचं. आणि आपण बी काय मागितलं पाहिजे हे बी ध्यानात ठेवायचं. एक जणांनी तपश्चर्या केली, साधना केली आणि सांगितलं मला असा वर द्या की मी ज्याला बी हात लावेल त्याचं सोनं झालं पाहिजे. बरं आहे का? ज्याला हात लावेल त्यांनी काय केलं, घरी गेलं, घरी आपल्या त्या कुलपीला हात लावला, कुलूप कशात झाली? सोन्याची. बरं वाटतं की नाही आता? सोनाराच्या दुकानात जायचंच काम राहिलं नाही बुवा आता. बरं झालं आता. आणखीन घरात गेला, आत गेला, मला जेवणाचं ताट द्या. बघा ताटाला हात लावला, मकरंद भाऊ सोन्याचं झालं होते, सोन्याचं. त्याच्यामध्ये आता गुलाबजामुन सगळे पदार्थ आले, पुरणपोळी होती कवड्यांना. पण वर कसं मागितलं होता, ज्याला बी हात लावेल ते सोनं झालं पाहिजे, सोनं. त्यांनी हात लावला ना, काय झाली पुरणाची पोळी, गुलाबजामुन. खाशाल का खाशाल? सोनं लय आवडतं बा महिला मंडळाला. बस सोन्याचा इतकी आवड सोन्याची महिला मंडळ, इतकी आवड. यांच्या गळ्यात जर वराटेन पाटे जरी सोन्याच्या गळ्यात गुंतून दिले, फारपाटीत घेऊन चालतील बा त्या. इतकी आवड सोन्याची, इतकी आवड.
आणि आता स्वतःची मुलगी आली, पप्पा पप्पा करीत आली, तर काय झालं तिथं? हात लावला, काय झालं? मुलगी सोन्याची झाली. मला सांगा आता चांगलं झालं का कसं झालं? काय मागायचं हे सुद्धा इथं विचारपूर्वक मागायचं, कारण हे जरा अवघड काम आहे बरं का. इतर दैवताच्या बाबतीत अवघड आहे, पण हे भोळं दैवत असं आहे, अख्खं ते चोर समर्पण झालं पिंडीवर, नीटच यायला लागलं. पार्वती मातेने सांगितलं तुमच्या ध्यानात राहत नाही, तुमच्या ध्यानात राहत नाही, एकच द्या. बरं आलं, येऊन सांगितलं काय मागायचं ते माग, मी तुला प्रसन्न झालो म्हणे. प्रसन्न झालो म्हणल्यानंतर एक करा म्हणे, मला 3 वर मागायचे. नाही म्हणे एकच. 3 कोणते कोणते मागितले म्हणे, माझ्या पत्नीला धन द्या एक, दुसरं माझ्या आईला डोळे पाहिजे, बरं दुसरं डोळे गेलेले होते, हा तिसरं आणि मला संतान पाहिजे. ती म्हणे 3. लगेच पार्वती माता आठवली त्यात, मला एकच सांगितले, एक मागितलं तर मी देईन म्हणे. चोर बी जरा चतुर होता बरं का, बालाजीनगरचाच होता. हा तुम्ही म्हणशाल अवघड झालं बा, त्याला आमच्यात आमच्यात चोर करून असं मागितलं सेठ. अशी बी चतुराई पाहिजे मागत असताना. एकाच वाक्यात मागितलं पण तिन्ही बी मागितलं. बघा मला असा वर द्या म्हणे, मेरी माता सोने के महलों में देखे पोता. चतुराई करायची असेल तर अशी करा, भलत्या कामात नका करत जाऊ. चतुराई जरा हिशोबानं करायचा. मेरी माता सोने के महलों में देखे पोता. आलं की नाही ती ग माग गेलं म्हणे, मी एकच मागितलं, एकच दिलं, मागितलं 3 पण मी एकच दिलं म्हणे. आणि पार्वती माता म्हणे कसं म्हणे असं मागितलं त्यांनी, मेरी माता सोने के महलों में देखे पोता. काय त्याच्यामुळे तुम्हाला बाजारात पाठा वाटत नाही म्हणे, कुठं जायचं म्हणजे पाठाचं कामच नाही. म्हणून सांगितलं महाराज, एवढं भोळं दैवत ती जर चोराला प्रसन्न होत असेल तर तुम्ही आपण तर त्याच्या अंतःकरणापासून भक्ती करतो. या 3 दिवसामध्ये तुम्ही आपण या 3 दिवसात ज्यांची ज्यांची उपस्थिती आहे, ज्यांची आज लागले, या सर्वांना तितक्याच पद्धतीनं आशीर्वाद आणि शिवलोकात जाण्याची संधी महाराज, शिवलोकात जाण्याची संधी. कारण इथे हे जंक्शन स्टेशन आहे, कुठं जायचं, जसं मनमाड आहे ना, जळगाव भुसावळ, तसं ये कुठं जायचं हे आपल्याकडे. स्वर्गात जायचं, शिवलोकात जायचं, वैकुंठात जायचं का नरकात जायचं, हे आपल्या हातात आहे. कारण CCTV प्रत्येकाच्या खांद्यावर आहे. चित्रगुप्त व्हिडिओ शूटिंग चालू आहे, व्हिडिओ शूटिंग वरती सगळे चेकिंग चालू राहते. अमक्या अमक्या दिवशी चोरी केली का नाही? नाही हो, कशीच नाही, दाबलं बटन त्या स्क्रीनवर, हे सगळं प्रोसेस चालू राहते वरती. त्याच्याकरता एवढं भोळं दैवत महादेवाचं गोड चिंतन बघत असताना.